हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला मित्रांनो, आता आपण निघलेला आहे. आपली बस मुंबई ते कोल्हापूर जाणार आहे. तर आपले पॅसेंजर बसलेले आहेत आणि त्यांचं सामान बी ॲक्युरेट रेडीमध्ये तयार आहे. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपल्याला पुढं जायचं आहे मुंबई मार्गे कोल्हापूर. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आपली लालपरी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपले पॅसेंजर बी. आपलं लालपरीचं बसस्टँड बी जरा मित्रांनो आडमार्गेच आहे, म्हणजे डोंगर भागात. जाऊ द्या मित्रांनो. तर आपली लालपरी निघलेली आहे. कुठं अडकलेली झाडाला मग. तर पाहू शकता मित्रांनो, तर कशी वाटली तुम्हाला आपली लालपरी झकासमध्ये. पळायला बी एकदम जबरदस्त. लोकेशन बघा. कशी डान्स करते बघाल, एकच नंबर. तर ह्या रूटकडे जाऊया, ह्या मार्गे. तर भावांनो, तुम्हाला पण खूपच बघायला मजा येईल. अरे यार, धडक झाली. तर भावांनो, पळायला पण एकदम खतरनाक आहे आपली लाल परी आणि दिसायला बी. इकडं मोठं मोठं दगड आहेत, निसर्ग वातावरण आहे भावांनो. तिथून आपल्याला जायचं आहे आपल्या लाल परीला घेऊन. अजून तर घाट आलेला नाही, तर आता दिसेल तुम्हाला मोठा लट घाट.
तर व्हिडिओ भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अरे अरे धडकली भावांनो, बाल बाल वाचला. आता थोडक्यात आपली लाल परी ठोकली असती एका कंटेनरला. मधला बॅकग्राऊंड दाखवतो भावांनो, पाहू शकता फुल सनाटमध्ये धावत आहे आपली लाल परी. तर भावांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ अजून एकदा घेऊन येत आहे. हा व्हिडिओ मी इथं थांबवत आहे. आता हा एवढा घाट चढवतो तुमच्यासाठी, तर बघत राहा आपल्या हा व्हिडिओ. तर मला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा भावांनो व्हिडिओ कसा वाटला. तर हा मी व्हिडिओ इथे थांबवतो, परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. बाय मित्रांनो. सरक ना भावा. धन्यवाद.